नमस्कार, मी प्रियंका गडवे, जालना बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य. आता सविस्तर बातम्या. जालना शहर महानगरपालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे जालना शहरातील नागरिकांना रमाई घरकुल योजनेमध्ये मंजूर झालेले घरकुल मिळत नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने आम्हाला तात्काळ लाभ द्यावा अशी मागणी लाभार्थी करत आहेत.
महानगरपालिकेच्या वतीने रमाई आवास घरकुल योजना राबवली जाते. घरकुल योजनेमध्ये लाभार्थ्यांची फाईल मंजूर झाली तरी लाभार्थ्यांना मात्र महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात चकरा माराव्या लागत आहे. लवकरात लवकर रमाई घरकुल आवास योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा अशी मागणी लाभार्थी करत आहेत. लाभार्थ्यांना जो काही लाभ द्यायचा आहे, शासनाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यानुसार कागदपत्राची सर्व पूर्तता करूनच रमाई घरकुल योजनेचा लाभ लाभार्थ्यांना दिला जातो, असे रमाई घरकुल योजनेचे प्रमुख रामेश्वर गुळवे यांनी सांगितलं आहे.
माझं नाव प्रकाश सखाराम येवल. मी चार महिन्यापासून चकरा मारत आहे. माझं घरकुलामध्ये पूर्ण फाईल म्हणजे मंजूर झाले, पूर्ण नाव आलेलं आहे याच्यामध्ये. बांधकाम परमिशनला माझी फाईल टाकलेली आहे. अधिकारी लोक मला चकराच मारायला सांगतात, या उद्या या परवा, या उद्या या परवा. साहेब ड्युटी इकडे लागलेली आहे, साहेब ड्युटी तिकडे लागलेली आहे. मी रोज चकरा मार मारून परेशान आहे.
मी विनोद रत्नपारखे. मी मागील सहा महिन्यापासून चकरा मारत आहे नगरपालिकेला व नगरपालिका फक्त अधिकारी वगैरे फक्त टाळाटाळ करीत आहेत व परमिशनच्या फायली टाकल्या असून तरीसुद्धा त्यांनी आतापर्यंत कुठलंही काम केलं नाही व आम्हाला सांगतात की बाबा तुम्ही उद्या या, अधिकारी नाहीत, हे नाही, ते नाहीत. फक्त आतापर्यंत त्यांनी फक्त फिरवलं आहे आम्हाला व कुठलंही काम केलं नाही. कारण की आता डबल पुढच्या याच्या एक दोन महिन्यांनी डबल विधानसभाचे इलेक्शन लागणार आहे व पाठीमागं बी तीन महिन्याच्या आतमध्ये तीन महिन्याच्या आतमध्ये त्यांनी काय केलं, परमिशन वगैरे कुठलंही काम केले नाही. तरी आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा, तो लवकरात लवकर लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावे ही नम्र विनंती.
तीस लाभार्थी फक्त चकरा मारतात आणि हे काय करतात मग अधिकारी लोक वगैरे फक्त म्हणतात उद्या या, परवा या, सुट्टीवर गेलेत, हे गेलेत, असं फक्त उडाउडीचे उत्तर देतात बघा.
नमस्कार, मी रामेश्वर घोळवे, कर निर्धार प्रशासकीय अधिकारी, रमाई आवास विभाग प्रमुख, जालना शहर महानगरपालिका. आता सध्या आपण आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचे मंजूर एकूण त्र्याऐंशी अर्ज आपण <clears throat> मंजुरीसाठी समाज कल्याण विभागाकडे पाठवले होते आचारसंहितापूर्वी, लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी. त्याच्यापैकी त्र्याऐंशी अर्जापैकी समाज कल्याण कार्यालयाकडून तीस अर्ज मंजूर झालेले आहेत आणि त्यांनी ते त्रेपन्न नामंजूर केले. त्या त्रेपन्न नामंजूर झालेल्या अर्जदारास त्यांनी सांगितलेल्या त्रुटीप्रमाणे आपण संबंधितास जे अर्ज त्रुटी असणाऱ्या अर्जदारास कळविलेले की काही दिवसात तुम्ही या त्रुटी पूर्ण करावे, जेणेकरून आपण पुन्हा त्यांना संधी देऊन दोन हजार तेवीस चोवीसची मंजुरीसाठी पुन्हा समाज कल्याण विभागाकडे पाठवण्यात जाणार आहे. हा अर्ज आता या पुढच्या हप्त्यात प्रोसेस चालू आहे आणि ज्यांनी ज्यांनी ते अर्जाची पूर्तता केलेली आहे, शासन निर्णय <clears throat> नऊ मार्च दोन हजार दहा जे रमाई आवास योजनेविषयी आणि बर म्हणजे मुद्दा एवढा आहे की त्याच्यामध्ये जे शासन निर्णयात सांगितलेले आहे पी आर कार्ड, त्याच्यानंतर मालमत्ता पत्रक, त्याच्यानंतर जे अशा प्रकारे दहा पंधरा डॉक्युमेंटस सांगितलेले, त्याच्यामध्ये सक्षम प्राधिकरणाने दिलेलं रहिवासी प्रमाणपत्र, साखी साक्षीपत्र, त्याच्यानंतर जातीचे प्रमाणपत्र, मालमत्ता मालमत्ताधारकाच्या नावे, शहरातील घरपट्टी किंवा पाणीपट्टी, वीज बिल, सक म्हणजे उत्पन्न सक्षम प्राधिकाराने दिलेले उत्पन्न, निवडणूक मतदार card, Aadhaar card, ration card, अर्जदाराचे नावे अर्जदाराचे नावे बँक खाते, महानगरपालिका कर दोन हजार चोवीसपर्यंत आदा भरणा, अशा प्रकारचे जे शासन निर्णयाने सांगितलेले आहेत त्या पद्धतीने आपली छाननी चालू आहे आणि समाज कल्याण कार्यालय जालना यांनी सांगितल्या पद्धतीनं आपण छाननी चालू आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही ते फ जे पात्र टोटली आपण आपल्या आपल्या स्तरावर कोणतीच आम्ही ठेवणार नाही. समाज कल्याण अधि कार्यालयाचा जे अधिकार आहे, कोणाला मंजूर द्यायचे कोणाला ना मंजूर द्यायचं, त्या पद्धतीने आम्ही प्रोसेस चालू आहे. राहिली गोष्ट आता प्रत्येकाचे आता ज्या बी मंजुरी झाल्या आहेत त्यांना प्रत्येक लाभार्थ्याला आपण वेळेवर म्हणजे अन अनुदान प्राप्त व्हावं या दृष्टिकोनातून पाऊल उचलणं चालू आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मग बांधकाम परवाना आवश्यक असतो. तर बांधकाम परवाना आवश्यक असल्याशिवाय आपल्याला त्यांना पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता वितरित करता येत नाही.
रक्षाबंधन उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालनामध्ये बाजारपेठ राख्यांनी सजली आहे, तर महिलांनी राख्या खरेदीसाठी बाजारात मोठी गर्दी केली होती.
जालना शहरातील प्रमुख असलेली बाजारपेठ आज विविध राख्यांनी सजली होती. रक्षाबंधन उत्सवाच्या पार्श्वभूमीवर महिलांनी बाजारात सध्या खरेदीसाठी गर्दी केली आहे. आज या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात विविध बाजारपेठा देखील सजल्या आहेत. आपल्या लाडक्या भाऊरायासाठी बहिणी उत्साहात राखी खरेदी करत असल्याचं बघायला मिळत होतं.
भाजपाचे प्रदेश सचिव राहुल लोणीकर यांनी आपल्या बहिणीसोबत रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय. त्यांनी आज परतूर येथील निवासस्थानी हा सण साजरा केलाय.
भाजपा प्रदेश सचिव राहुल लोणीकर यांनी आपल्या बहिणीसमवेत रक्षाबंधन सण साजरा केलाय. राहुल लोणीकर यांना रोहिणी पाटील या बहिणीने राखी बांधून औक्षण केलंय. तसेच राहुल लोणीकरांना विधानसभेत मोठी जबाबदारी मिळावी असे साकडे रोहिणी पाटील यांनी देवाकडे घातले आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना राख्या बांधत महिलांनी मनोज जरांगे यांचं औक्षण केलंय. यावेळी मराठा भगिनींनी मोठ्या उत्साहात रक्षाबंधन हा सण साजरा केलाय.
जालन्याच्या अंतरवाली सराटीत रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आलाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना राख्या बांधत महिलांनी रक्षाबंधनाचा सण साजरा केलाय. भाऊ बहिणीचे अतूट नाते आणखीनच घट्ट करणारा सण तसेच भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक असलेला रक्षाबंधन सण आज सर्वत्र उत्साहात साजरा होतोय. बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीचे सदैव रक्षण करण्याचं वचन देतो अशी जुनी आख्यायिका आहे. त्यानुसारच आज अंतरवाली सराटीत सुद्धा रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा होताना बघायला मिळाला. अंतरवाली सराटी गावातील महिलांनी मनोज जरांगे यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केलाय.
भोकरदन पोलिसांनी बाजारपेठ परिसरामध्ये अस्ताव्यस्त वाहन पार्किंग करणाऱ्या वाहनधारकांविरुद्ध कारवाई केली आहे.
भोकरदन पोलीस ॲक्शन मोडवर असल्याचं बघायला मिळत आहे. आज बेशिस्त वाहनधारकांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. भोकरदन शहरातील मुख्य रस्त्यावर आणि मुख्य चौकांमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. जे वाहनधारक आपले वाहन रस्त्यावर उभे करून बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी जातात अशा वाहनधारकांविरोधात भोकरदन पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
जालना जळगाव रेल्वे मी खासदार झाल्यानंतर केंद्र सरकारला लिहिलेल्या पत्रामुळे मंजूर झाली आहे. त्यामुळे माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांनी याचं श्रेय घेऊ नये अशी प्रतिक्रिया खासदार कल्याण काळे यांनी जालन्यामध्ये दिली आहे. पाहुयात.
लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर त्या सरकारला, जे सरकार आहे त्यांना आपण आपल्या जालना जिल्ह्याच्या रेल्वेची मागणी केली, त्याचबरोबर संभाजीनगर जिल्ह्याच्याही रेल्वेची मागणी केली. ते तसे पत्रही माझ्याकडे आहे आणि त्या मंत्री महोदयांनी मला सांगितलं की साहेब, आम्ही लवकरात लवकर ही रेल्वे मंजूर करू. आणि आपलं पत्र दिल्यानंतर महिना दीड महिन्याच्या आत त्यांनी रेल्वे डिक्लेअर केली. आणि आता एकदा मी खासदार झाल्यानंतर त्यांनी म्हणावं का मी आणली मी आणली, हे योग्य नाही ना. जो माणूस पंचवीस वर्ष राहतो त्यांनी हे म्या केलं म्या केलं म्हणणं योग्य नाही, किंवा मी केलं मी केलं काय कारण नाही ना.
त्यांच्याकडून बॅनर त्यांच्याकडून बॅनरबाजी होती की दानवे साहेबांना आणलं म्हणून.
कोणी काय करावं याच्याशी काँग्रेसवाल्याला काही देणं घेणं नाही. त्यांनी काय बॅनर लावावे आणि आणखीन काही लावावे. जनता जनार्दनाने मला एकदा लोकसभेवर पाठवलं ते पाठवलं.
रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर आज लाडक्या बहिणीची बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचं पाहावयास मिळालं. बँक खात्यामध्ये जमा झालेले तीन हजार रुपये काढण्यासाठी महिला बँकेमध्ये सध्या तोबा गर्दी करत आहेत.
रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर आज लाडक्या बहिणींची तीन हजार रुपये काढण्यासाठी बँकांमध्ये मोठी गर्दी झाली आहे. जालना शहरातील बँका महिलांच्या गर्दीने गच्च भरल्या आहेत. महिलांच्या आर्थिक विकासाला हातभार लागावा यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिना एक हजार पाचशे रुपये राज्य सरकार देणार आहेत. चौदा ऑगस्टपासून महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये जमा झाले. बँक खात्यात जमा झालेले तीन हजार रुपये काढण्यासाठी जालन्याच्या बँकांमध्ये महिलांनी एकच गर्दी केली आहे. आज रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महिलांनी तोबा गर्दी केली असून महिलांना आवरता आवरता बँक व्यवस्थापनाची नाकी नऊ आली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जालना जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार आठशे एकाहत्तर बहिणींच्या अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
महिला सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असलेली शासनाची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी जालना जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार आठशे एकाहत्तर बहिणींचे अर्ज मान्य झाले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जिल्ह्यात राबवण्यात येत असून महिलांच्या नाव नोंदणीसाठी जिल्ह्यात प्रत्येक गावात व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्यात तीन लाख पाचशे सहासष्ट महिलांनी या योजनेसाठी अर्ज दाखल केले होते. या अर्जाची छाननी होऊन आतापर्यंत दोन लाख नव्वद हजार आठशे एकाहत्तर जणींच्या अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. सहा हजार तीनशे नव्याण्णव जणींच्या अर्जांवर निर्णय झालेला नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. प्रलंबित अर्जांबाबत आशा बहिणींकडून राहिलेल्या त्रुटी आणि अर्ज भरण्यात काही चुका झाल्या असल्यास त्यांच्याकडून त्याची पूर्तता करून त्यानंतर अंतिम निर्णय होईल, अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आज कार्यकर्त्यांवर चांगलेच संतापले होते. तुमच्यात काही शिस्त दिसत नाही, तुमच्यासमोर भाषण करायची इच्छा नाही असं म्हणत जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना चांगलंच सुनावलं आहे. पाहुयात.
राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा जालना जिल्हा दौऱ्यावर असताना जालन्यातील भोकरदन येथे सभेदरम्यान काही कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. त्यावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील कार्यकर्त्यांवर चांगलेच संतापले. तुमच्यात काही शिस्त दिसत नाही, तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही असं म्हणत तुम्ही इथे दादागिरी करायला आलात का असा प्रश्न त्यांनी कार्यकर्त्यांसमोर उपस्थित केला. तर रावसाहेब दानवेंना मदत करायचा तुमचा धंदा चाललाय असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांवर नाराजी देखील व्यक्त केली आहे.
नाही, तुमच्यात काही शिस्त नाही आहे, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही. खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाही आहे. तुम्ही इकडे दादागिरी करायला आलाय का कशाला आलाय? भाषण आहे, सभा चालू आहे, तुम्ही सगळे मेजॉरिटीनं बसलेला आहात तिथं. तुम्ही क्षुल्लक कारणावरून कोणी कुठं पोस्टर धरलं म्हणून इथं दंगा करायची काय गरज आहे? इथे रावसाहेब दानवेला मदत करायचाच धंदा चाललाय तुमचा सगळ्यांचा. काय चाललंय?
आणि हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.